नमस्कार, मी doctor Jayashri Shrenik Patil, Vedh Diagnostic and Research Centre Sangli. आज बेंदूर सणाच्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. आताच्या ह्या टेक्नोसेवी जगामध्ये ह्या आताच्या आपल्या युवा पिढींना बेंदूर कसा साजरा करतात हे थोडंसं सांगावंसं वाटतं, कारण आज इतका आनंद ह्या अशा सणामध्ये आपल्या सामावलेला आहे आणि त्याच्यापासून मला वाटतं काहीतरी शहरामधले किंवा हे नवीन कम्प्युटरच्या जगातली मुलं मुली हा आनंद मुकतायत असं वाटतं. तर ऐका, बेंदूर कसा साजरा करतात? तर बेंद्राचा आदला दिवस म्हणजे कालच्या दिवशी बैलांच्यासाठी खूप छान असा खिचडा केलेला असतो जोंधळ्याचा, गव्हाची खीर केलेली असते, जोंधळ्याच्या पिठाचं आंबील केलेलं असतं आणि मग हा बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा सण असतो. मग काल बैलाचे खांदे मसाज करायचे असतात, त्याला खांदे मळणं म्हणतात. काही शेतकरी तूप लावून, काही शेतकरी लोणी लावून, तर काही शेतकरी तेल लावून, हळद लावून खांद्याचं मर्दन करतात. बैलाला एक दिवस विसावा देतात. पेरण्या करून, नांगरून, कोळपून सगळं त्यांना शेतकऱ्यांना मदत केलेली असते आणि म्हणून त्याला एक दिवस खूप विश्रांती द्यायची असते, त्याचं कौतुक करायचं असतं, असा हा बेंदूर असतो. काही जण त्या खिरीमध्ये त्याच्या किंवा आंबिलामध्ये अंडी फोडून घालतात त्याला ताकद येण्यासाठी. आणि मग आज बैलाला नदीवर नेऊन आंघोळ घालतात, बैलांची शिंगं रंगवतात, शिंगं रंगवल्यानंतर त्याला बेगड लावतात, काही जण वरती रिबन बांधतात आणि मग ह्या बेंदूर सणाला आज पुरणपोळ्या असतात, कापण्या केलेल्या असतात आणि कापणीच्याच पिठाची खडुगळी केलेली असतात, म्हणजे चकलीसारखे गोल गोल, आणि ते बैलाच्या शिंगात अडकवायचे असतात. बैलाच्या अंगावर झूल घालतात आणि सवाद्य गावातून प्रत्येकजण आपापल्या बैलांची मिरवणूक काढत असतो. आणि म्हणतात ना, बेंदूर आणि सणांचा लेंडूर. आमच्या आई लहानपणी खूप हे सगळं आम्ही एन्जॉय केलेलं आहे. आमच्या आई ह्या आदल्या दिवसाला वलुंगा म्हणायचा, तर कालचा वलुंगा आणि आजचा बेंदूर. तर ह्या बेंद्राच्या परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता सगळ्या सणांचा लेंडूर चालू होतो, म्हणजे सगळ्या सणांची आता सुरुवात चालू होते. आता लगेचच नऊ ऑगस्टला नागपंचमी येते. तर असा हा सण आणि आपली संस्कृती, कारण भारत आपला हा कृषीप्रधान असा देश आहे आणि हा कृषी सण आहे आणि त्यामुळं प्रामुख्यानं बैलाबरोबर जे काही बाकीचीही जी काही शेतामध्ये आपल्या किंवा रानामध्ये गोट्यामध्ये जनावरं असतात त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप मोठा असा छान असा सण आपण साजरा करत असतो. धन्यवाद.